नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आमच्या इकडे वाजल्या ते तर 9 आणि तुमच्या इकडे किती वाजले सांगा. आमच्या इकडे 9 वाजता जेवण चालू आहे. कसं जेवण चालू आहे काय म्हणता?
या जेवण करा मित्रांनो. गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? I am fine. तर काय नाही, आज बटाट्याची भाजी आणि शापूची भाजी आमच्याकडे आहे. तुमच्याकडे काय आहे सांगा.
शापू आहे का ती?
शापू नाही, आपली मेथीची भाजी कोणा कोणाला आवडते? मला तर लय आवडते. मग इकडे माझी चिवता आहे, चिवता जाऊ नुसता माझ्यावर कॅमेरा धरू असं कधीतरी अँगल बदलत जा.
बोलताय तुम्ही आणि अनुष्काची चिवची चालली हेअरस्टाईल.
हो, हेअरस्टाईल पडली तिची.
मी पडणार आहे.
दाखव, छान पडली. हा मस्त.
आता मी तिची पाडणार आहे.
बर, तुझ्या विण्या बांधायच्या, चल बाहेर.
नाही, मी नसती पडत शाळेत जायचं.
हो
कागू.
एक मिनिट, खाली काय ना तुझी खाली पाडायची पप्पा.
इकडं ज्ञानू आली या उरकले का बघायला. कसं जाणार आहे आज?
बापू याच्या सोडवायला.
बापू सोडवा याच्यात आहे. बर अनुष्का रेबन घे, चल विण्या बांध. तुला येतात का विण्या बांधायला? होय,
चिवा
रुसायचं तसलं. तिच्या केसात एकतर लय गुंता होतो आधीच. बाळा चल लवकर.
चिवा
चिव्या कुठं कोपऱ्यात बसला जाऊन.
सगळ्याच तोंड उघडं ठेवायचं.
बाथरूमला चालली वे. नको सोडू.
मी पाडते परत.
चिव ते अनुष्का, तिचं डोकं विचारू नको, चल बाहेर येतो. तिला तशी शाळेत लावायची आज.
मी नीट पाडलं, चांगलं पाडलं एकदम. माझं तुम्हाला विना पाड.
झालंय स्वयंपाक वगैरे झालंय, भांडी घासून पण झालेत.
अगं मला शाळेत
आता आपलं राहिलंय कपडे धुवायची, पण आधी पोरींचं आवरून द्यावं म्हणलं आणि मग नंतर आपलं आवरावं. तर ह्यांना पण जेवण दिलं, हे पण जेवण करून कामावर निघतील. ज्याची त्याचे ज्याचे त्याचे कामं ज्याला त्याला सुचतील, है ना. असं काय म्हणते ज्ञानू मग?
काय नाही.
काय नाही. जेवली का? जेवली. काय भाजी केली?
मेथी भेंडी.
मेथीन भेंडी. चल ना कोपऱ्यात काय बसते सारखी शिरून. ऐ ऐ चिवळा,
चू चू चल चल.
रुसू रुसू बाय रुसू.
कपड्यात बस.
काय झालं मला सांगितलंय इकडे.
तिने माझं विचारलं, मी तिचं विचारते तर मग ती नको विचारू.
तिला येतं का विचाराय?
मला येतं विचाराय.
हा चल विनया बांध तिच्या. अनुष्का बस तिच्या पुढं.
संध्याकाळी आल्यानंतर तिथं तो विचारायचं. कवा कवा विचारायचं?
मला काय ती नाही मला पाडून देत.
मी येतोय ना संध्याकाळी.
संध्याकाळी देते का पाडून काय पण.
संध्याकाळी यायच्या कुणाच विण्या पाडून घ्यायच्या. स्वीट गर्लला रडते का?
पण मला आता पाडायचं.
आता नाही, संध्याकाळी ना, आता उशीर झालाय, खूप लेट होईल. पण किती छान ग आणताय, किती ग भारी.
मी जाणार नाही बांधून.
सोड, चल तुझा एक चंबू बांधते.
तो इकडे तू, इकडे तू. ती विणी घातलेली सोडणार आहे का? ए कातर आण. विणीच घालायची नाही आजपासून, टकाल करून टाकायचं, चंपी करून टाकायची. सोडायची का तुला?
नाही.
सोडच तू. पप्पा काय चीज आहे तुला कळेल मग. जेवढं प्रेम असतं ना तेवढा राग पण असतो पप्पाचा, मग तुला माहिती नाही. प्रेमाने सांगितलं ऐकायचं असलं तर ऐकत जा, नाही तर नका ऐकत जाऊ.
असलंच असतंय घरी असलं की सारखी भांडणं, किरकिर आणि रडणं.
मग टाकालच. एक दिवस बापाने विणी नाही पाडली तर लगेच भांडण लागले.
तुला सोडायचं आहे का ती? मी सोडती, चल मी पाडते परत चांगलं. चल अनुष्का बाहेर.
नको पाडू.
नको पाडू. बरं इथं बसा ना इथं. असू दे. आत्या कुठं निघाल्या? आत्या चालल्यात. आत्या सकाळ सकाळ भाजी काढायला आल्यात बहुतेक. असू दे, वातावरण छान झाले, हिरवी हिरवी गार अशी सगळी झाडं झाली आली इथं.
ती का हिला झाड लावायला आली.
भाजीचं अजून 2-3 सारं राहिले तर.
चिचूचं झाड.
आज बापूंकड नंबर पोरांना सोडवाय जायचा. रात्री पण बापूच आणायला गेले होते.
माझ्या बहुत पैसा है, बहुत म्हणजे बहुत पैसा.
कोणाकड? कोण दिलेत?
माझ्याकडे पूर्ण 1 रुपया आहे.
काय म्हणता बापू?
माझ्याकडे पूर्ण 5 लाख रुपये आहेत.
काय नाही, आलू भाजी 10नी गेली बरं का हो.
हा.
मी ती नेली होती 125 पिंडी, 10 रुपयाने गेली.
5 लाख.
कटकट नाही टकोरीला, हिरबळ बसायचं नाही काय नाही, गेलो देऊन आलो.
म्हणजे कोण 1 रुपया म्हणजे 1 लाख.
1 रुपये 1 लाख.
चाललंय आपलं पदशीर. आता आजच्या दिवस आणि निघल झालं मग.
गप की.
मग परत ह्या का कसं असेल तसं.
हा,
हो.
बापू ती बांधू नका बरं.
काय नाही, निघालोय आता दुधू घालायचं, हे काय करायचं हा पुरींला सोडवायचं, आता निघालूया.
पोरींला सोडवायचं.
आणि आम्ही दोघी
आता माघारी आल्या उपटायची आणि 100-200 पिंडी.
आणि आपण ते घेतो.
आज गुरुवार आहे, आता बारामतीला न्यायची विकायला हाती इकरीवर 5 रुपये तेवढंच आगाव येते, तर बाकी काय
आपण चार जण या. MG
चे पुढे बसते का मग?
नाही. हा, येळाची हजेरी निघती, एवढंच आहे, बाकी नाही काय.
बर,
MG 4 2 A C C
येतो आता.
चालल्यात अनुष्का, चिऊ आणि ज्ञानो.
7 8 0.
अण्णा.
अण्णाच्या त्यांच्या वर्गात परीक्षा आहे, ती एकट्याच राहिलाय.
आणि ते अण्णाचा म्हणजे अण्णे बसलाच नाही, एकटाच येतो. आणि का नाही त्याचं पडलं, त्याचं वाटतंय की जर मी का नाही गेलो शाळेत तर मला 10वीच्या वर्गात बसवतात आणि सूत्र विचारून घेतात, त्यामुळे ते जाईना सूत्रांमुळे.
म्हणजे भेट भेट भेटतोय म्हणून जाई नाही का? बरं असू द्या, चालल्यात पोरं शाळेत.
ती एकटाच आहे, त्याच्या वर्गातले सगळे पोरं परीक्षा
पोरं पण नाही तर पोरी पण नाही, एकटाच वर्गात बसून काय ते, म्हणून म्हणलं मी जाणारच नाही.
असू द्या, बाय सगळ्यांना, Bye bye.
Bye.
चिमणी पण चालली आमची शाळेत. टुन्नू
बाय. रडू रडून रडू रडून बेहाल झालं चिवीचं आमच्या.
डब्बा बॉटल कुठे?
बाटली घालवलं नाही म्हणून नाही.
पप्पा गेल्यावर का होईना पण तिने ती चंबू सोडलाच आहे का नाही? बांधलेला सोडला <laughs> सोडला.
आता काका आल्या मारणार.
उपर देख.
पिशव्या काढा पोरा.
लय आहे ना नाटकी नखऱ्याची. बाय सगळ्यांना. बाय बाय आली भाजी काढायला लय लवकर बाय.
तू कुठं? आज 3ला जावं लागतंय ना?
का
आज गुरुवार.
सूर्यनगरी
सुतुळी घावा ना की कुठे टाकलेलं काय.
बरंच काम बाकी आहे अजून. आता तर भाजी काढाय बसल्यात आमच्या.
उरकलं पाहिजे.
1 2 3 4 सार राहिल्यात,
तुम्हाला गावली का वात्या? मी नवीच आणली. तुम्ही नवीच आणली होय.
4 सार राहिल्यात इथं.
हा.
भाजी पण लय स्वस्त झाली आता. बरेच जण म्हणतात आमच्या इकडे एवढ्याला, आमच्या इकडे तेवढ्याला, पण बापू सकाळी 10 रुपयाला पेंडी देऊन आले तर.
आता मार्केटला 10ला गेली स्वस्ती होय.
<laughs> आता म्हणतात तरी महागच आहे शेतकऱ्यासाठी, कारण 2 आणि 3 रुपयाला पेंडी असती, 10 रुपयाला गेली की चांगलं झालं. तर असं द्या आवरती कामच लागते, भाजी काढून जायचं त्यांना 3 वाजता म्हणल्या. असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. Bye bye.
इतकं घालवलं परपंचात पै पाहुण्यात मध्ये डॉक्टरांमध्ये एवढं जातं.
चहा मांडला या. तर चहा कोणासाठी आता?
अंबाबाईला दिलेलं कमी नाही पडत.
महाराज आले तर इथं काय म्हणतात ते,
देवाच्या
कधीच करीत नाही का?
हां
अंबाबाईला भेटीला भेट म्हणून तेलासाठी 50 द्यायचं.
ओके.
आत्या बसल्या तर इथं.
हा
काय म्हणता, पाऊस येतोय भाजी काढता काढता आहे का नाही?
हा
हा, पाऊस आलाय.
आणि आपल्याला तुळजाभवानी माता दर्शन द्यासाठी घरी.
बर.
हां असू द्या.
हा
तर आले ते इथं, ह्यांच्यासाठी चहा मांडलाय.
हा.
चालते.
कोण मालक बोलतात काय?
हां नाही, व्हिडिओ चाललाय, व्हिडिओ.
मालक तिथं बोलतात? हा हा हा.
मालक गेले कामावर सकाळी, आणि
व्हिडिओ काढ. आता तुम्ही कुठे दिसता ना?
बर.
ह्यांनी मला सांगितले रोज मालकाच्या पाया पडाय सकाळचं उठल्या आणि चतुर्थी धरायची,
होय.
हा, आणि गुरुवार मार्गशीरचं.
मार्गशीरचे गुरुवार धरायचे. मी धरत होती पण ती डिलिव्हरीच्या टायमाला ते हे झालं, त्याच्यामुळे परत धरलंच नाही.
हा ठीक बर.
ते धरण सोड सारखं सारखं
तिला रक्त कमी पडतं व्हायचं का मला माहिती,
हा
करण्यापेक्षा.
रक्त कमी पडतं तिला.
तर
ती कारी व्हायचं, लय कारी.
हा हा. मग मी म्हणून टाका खोटं खरं.
हो कार्य
हा, ती म्हणणार जगाचं खोटं आणि माझंच खरं.
हा.
आणि त्या नवरा बायकोचं भांडण कधी होत नाही, झालं तर खाऊन पिऊन.
बाय सगळ्यांना.
हा, मग काय.
खाऊन पिऊन.